नांदेडच्या लोहा तालुक्यातील चोंडी येथील अंगणवाडी लगत दारुड्यांची शाळा भरत असल्याचा व्हिडिओ आता सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. चोंडी येथील अंगणवाडी लगत दारूंच्या पाण्यांच्या वेफर्स रॅपरचा ढीग पडल्याचा व्हिडिओ गावातील एका युवकाने बनवत सोशल मीडियावर व्हायरल केलाय. याची चर्चा जिल्हाभरात मोठ्या प्रमाणात होत असून अंगणवाडी परिसरातील दारुड्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी येथील नागरिक करत आहेत. Bureau report, GK news, Loha, Nanded.
हे आहे ग्रामपंचायत कार्यालय, मौजे चोंडी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. हे आहे ग्रामपंचायत कार्यालय आणि ही आहे अंगणवाडीची शाळा. इकडं दाखवा. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही की ही अंगणवाडीची शाळा कमी आणि दारूचा अड्डा जास्त दिसत आहे. या ठिकाणी दारूच्या बॉटल, हे स्टिंगचे, हे पाणी पाऊच, हे सर्व इकडे दाखव, इकडे दाखव, हे बॉटल्स हे आणि ही आहे अंगणवाडीची शाळा. त्या लहान मुलांच्या याच्यावरती याचे काय परिणाम होतील मनावर, एवढ्या लहान देशाचं भविष्य या ठिकाणाहून घडलं जातं असं म्हणतात. देशाचं भविष्य या ठिकाणाहून घडलं जातं आणि या भविष्याच्या, देशाच्या भविष्याच्या याच्याशी खेळ यांनी या दारूचा अड्डा बनवला आहे. पाहू शकता तुम्ही, हे ग्रामपंचायत कार्यालय मौजे चोंडी अंतर्गत येणार अंगणवाडी आहे. अशा प्रकारचा या ठिकाणी प्रकार चालू आहे म्हणतात.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.